नमस्कार. शहादा शहरातील मेमन कॉलनीत भरदिवसा दरोडा, 9 लाखांची रोकड तर 4.5 तोडे सोने लंपास. मध्यवर्ती भागात दिवसा ढवळ्या धाडसी घरफोडी, नागरिक भयभीत. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरातील मध्यवर्ती भागात असलेल्या मेमन कॉलनी येथील प्रॉपर्टी ब्रोकरकडे भर दिवसा घरफोडी दरोडा पडला असून सुमारे 9 लाख रुपये रोख रक्कम तर 4.5 तोळे सोन्याचे दागिने व चांदीचे शिक्के चोरट्यांनी चोरून नेले. विशेष म्हणजे सदर घटना ही दुपारी 2 ते 3 वाजेच्या दरम्यान घडल्याने शहरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. येथील उपविभागीय पोलीस अधीक्षक कार्यालयामागे असलेल्या गजबजलेल्या मेमन कॉलनी येथील प्रॉपर्टी ब्रोकर व रिअल एस्टेट एजंट राजू इलियास मेमन हे आपल्या कुटुंबियासह त्यांचे मित्र जहूर कमरोद्दीन खाटीक यांच्याकडे एका कौटुंबिक सोहळ्यासाठी गेले असताना दुपारी 2 ते 3 वाजेच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराचा मागील दरवाजा तोडून घरात प्रवेश केला व कपाटातील रोख 9 लाख रुपये रक्कम तसेच 2.5 तोळे वजनाचे ब्रासलेट, 6 ग्रॅमची एक अंगठी, 2 ग्रॅम सोन्याचे पेंडल, 1 तोडे वजनाची सोन्याची चेन असे सुमारे 4.5 तोडे सोने व चांदीचे शिक्के असा ऐवज चोरून नेला आहे. चोरट्यांनी संपूर्ण घराची तपासणी करत घरातील बेडरूममध्ये असलेल्या दोन्ही कपाटांची तोडफोड करून त्यातील सामान बाहेर फेकून रोख रक्कम व सोन्याचे दागिने घेऊन पोबारा केला आहे. विशेष म्हणजे भरदिवसा ढवळ्या ही घटना गजबजलेल्या वसतीत घडल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे, तर दुसरीकडे सातत्याने घडणाऱ्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. राजू मेमन हे आपल्या मित्राकडील कार्यक्रम आटपून घरी आल्यानंतर त्यांच्या ही बाब लक्षात आली. त्यानंतर त्यांनी याबाबत शहादा पोलिसांना माहिती दिल्यानंतर उपविभागीय पोलीस अधीक्षक दत्ता पवार व पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले. नंदुरबार येथील ठसे तज्ज्ञ सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील वाडके, संजय लामोडे, श्वान अँजल हे त्या ठिकाणी दाखल झाले. त्यांनी संपूर्ण परिसराची तपासणी केली. भरदिवसा घरफोडी झाल्यानंतर पोलिसांनी संपूर्ण शहरात नाकाबंदी केली असून ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त लावून चोरट्यांचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करीत आहेत. घरफोडी झाल्याची माहिती शहरात वाऱ्यासारखी पसरली, त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. भर दिवसा घरफोडी केल्याने चोरट्यांची चांगलीच हिंमत वाढली आहे हे यातून लक्षात येते. यामुळे आता या चोरट्यांचा बंदोबस्त करण्याचे मोठे आव्हान पोलीस प्रशासनासमोर आहे. K10 News network, Shahada.